चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो या ठिकाणी बांगलादेशवरून. होय मित्रांनो, बांगलादेशवरून एक अशी आनंदाची वार्ता आली की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात आपल्याला रेकॉर्ड तेजी दिसू शकते? तर मित्रांनो लक्षात घ्या, आपण सर्वांनी जे थंबनेल मध्ये पाहितलं, टायटल मध्ये वाचलं ते सर्व सत्य की बांगलादेश सरकारने कांदा खरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय या ठिकाणी घेतलाय. होय मित्रांनो, बांगलादेश सरकारने कांदा खरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय, ज्या महानिर्णयामुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. मग बांगलादेश सरकारने घेतलेला कांदा खरेदीचा हा ऐतिहासिक महानिर्णय आहे तरी काय, आणि याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं या ठिकाणी विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं.
जर असं आपण केलं तर सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना अपडेटेड स्वरूपात व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतील. पण दुसरीकडे सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान आणि प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहते. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो बांगलादेशवरून. होय मित्रांनो, बांगलादेश सरकारने कांदा खरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय आता घेतलाय, ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात इथून पुढे दिसणार आहे आपल्या सर्वांना आता रेकॉर्ड तोड तेजी. पण बांगलादेश सरकारने कांदा खरेदीचा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजार भावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 1500 ते 1700 रुपये प्रति क्विंटल आहे. सध्या आपण जर बघितलं तर कांद्याच्या बाजार भावावरती दबाव असण्यात मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त या ठिकाणी बांगलादेश आहे. बांगलादेशची कांदा खरेदी आणखीन सुरू झाली नाही म्हणून आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती सध्या दबाव दिसतोय. जर या कंडिशनला बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव तुफान व प्रचंड वाढणार. मग अशा परिस्थितीत समजून घ्या की बांगलादेश सरकारने कांदा खरेदी बाबतीत कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय. तर बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की कांद्याचा बाजारभाव किरकोळ बाजारामध्ये 150 रुपये प्रति किलो पासून 200 रुपये प्रति किलो पर्यंत पोहोचलाय. तिथं खूप मोठा असंतोष आता दिसायला लागलाय आणि म्हणून सरकारला भीती वाटते की याचं रूपांतरण आंदोलनात होऊ नये आणि म्हणूनच बांगलादेश सरकारने ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय की आता बांगलादेश सरकार ऑगस्ट महिन्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू करणार.
सूत्रांच्या माहिती अनुसार यासाठी आता बांगलादेश सरकारने तिथल्या व्यापाऱ्यांना परवाने जारी करणं सुद्धा सुरू केलंय. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की बांगलादेश सरकारचा तर ग्रीन सिग्नल मिळालाय, याच्यामुळे 1 ऑगस्ट नंतर कधीही कोणत्याही क्षणी बांगलादेश सरकार भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करताना दिसू शकते. आणि जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो तिथून 2 ते 3 आठवड्यातच कांद्याच्या बाजार भावात 500 ते 1000 रुपयांची तेजी येताना दिसू शकते. म्हणजे असं मानायला आणि म्हणायला हरकत नाही की आता बांगलादेशच्या ऐतिहासिक महानिर्णयामुळे कांद्याचा बाजारभाव 31 ऑगस्ट पर्यंत 3000 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. पण विक्रीचा विचार करत असाल तर तुमच्या सर्वांना एकच विनंती करतो, आपल्या पाशी असणारं जे 24 कॅरेटचं सोनं आहे ते पितळच्या भावात अजिबात विक्री करूच नका. मग विक्रीचं काय करायचं तर लक्षात घ्या, 2500च्या पल्ल्याड कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने थोडा थोडा कांदा विकायचा, ज्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी या तेजीचा 100% फायदा मिळण्यास होईल मदत. तर मित्रांनो लक्षात घ्या, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव रेकॉर्ड तेजी दाखवणारे, याच्यामुळे घाई घाईनं कांदा विक्री अजिबात सध्या करू नका. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्रवर येणारा प्रत्येक व्हिडिओ पाहत राहावा, हीच आपणास कळकळीची विनंती. आज आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. मला माहित आहे की हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ जरूर पाठवण्यासाठी शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब आणखीन केलं नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो विनंती करतो आपल्याला पुन्हा एकदा की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आता सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओत आपला मित्र uday lad व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.